नांदगाव शहरातील दत्तनगर भागातील रहिवाशांना मकरसंक्रांतिच्या पूर्वसंध्येला मिळाला दिलासा. भूमी अभिलेख अधिकाऱ्यांचे रहिवाशांनी मानले आभार. आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक नंदू पाटील व भूमी अभिलेख अधिकारी यांच्या प्रयत्नाने कित्येक वर्षे प्रलंबित असलेले प्रॉपर्टी कार्ड ऑनलाईन आल्याने नागरिकांनी तिळगुळ वाटत आनंद साजरा केला. नाशिकच्या नांदगाव येथील दत्तनगर भागातील सिटी सर्वे नंबर एकतीसशे बहात्तर हा उतारा सुमारे दोन ते अडीच वर्षापूर्वी ऑनलाईन झालेपासून मिळकत पत्रिकेचे योग्यतेने डाटा फीडिंग न झाल्याने संपूर्ण उतारा कोरा दिसत होता. यामुळे दत्तनगर मधील जवळपास पंचावन्न कुटुंबांचे नाव ऑनलाईन न झाल्याने रहिवाशांना वारंवार या समस्यांना सामोरे जावे लागत होते. सदरची ही बाब शहर परीक्षण भूमापक विक्रम कायस्थ यांच्या लक्षात आल्याने त्यांनी दत्तनगर मधील रहिवाशांना कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या व नगरसेवक नंदू पाटील यांचे पुढाकाराने उपअधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी अकोलकर मॅडम यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे पंचावन्न नुसार सर्व दत्तनगर वासियांचे अर्ज प्राप्त करून जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या अधिकाराचा वापर करून मकर संक्रांतीला तिळगुळ सोबत प्रत्येकाला त्यांचे घराचे उतार्याची नोंद असलेले उतारे देण्यात आले. दत्तनगर वासियांना त्यांच्या हक्काचा उतारा प्राप्त झाल्याने आनंद व्यक्त केला. यावेळी भूमिअभिलेख अधिकारी यांनी छोटीशी नाटिका देखील उपस्थितांसमोर सादर केली की अर्ज कसा करावा, किती पैसे लागतील, कोणकोणते कागदपत्रे लागतील, अशा अनेक समस्येचे सादरीकरण केल्याने नांदगावच्या भूमी अभिलेख अधिकाऱ्यांचे नगरवासियांनी आभार मानले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नाही आमची कुठं नावं नाही गावं, पोटाला खायचं काय, करायचं काय? आता तुम्ही लोकांनी दाखवा थोडा थोडा.
आता मावशी, याच्यामध्ये तुमच्याकडे आमच्या कार्यालयामध्ये एक वारसाचं प्रकरण सादर करायचं आहे. आता शासनाने वारसाची जी प्रकरणं आहेत ती पिढीमधून.
उपअधीक्षक भूमी अभिलेख नांदगाव, मौजे नांदगाव येथील दत्तनगरमधील एकतीस बहात्तरमध्ये प्रॉपर्टी कार्ड संपूर्ण एक साईडनी रिकामं होतं, तर ते भरून देण्याबाबत यापूर्वी मी बाईट दिली होती किंवा माझी सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं की बाबा मी हे पूर्ण करील आणि आज त्याप्रमाणे तिळगुळ संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळसारखं वाटप म्हणजे त्याची पूर्तता करून दुरुस्ती करून मी आज प्रॉपर्टी कार्डाचं वाटप केलेलं आहे.